की समाज मुलींच्या पाठीमागे उभा राहत नाही बऱ्याच कवताना की तिला सुद्धा तिच्या पायावर उभा करून नोकरी लावायची आणि मग लग्न करायचं आहे.
जोरदार सेलिब्रेशन चालू आहे विजयाचा जल्लोष करण्यासाठी. पण पहिल्यांदा त्यांच्या वडिलांचा चेहरा माझ्या आता समोर आला की ते, कारण फॅमिलीशिवाय कुठलीच गोष्ट होत नाही आणि गाईड असणं, कोच असणं. अ, नमस्कार मित्रांनो, AbhayPriyanka Prince यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज मी या ठिकाणी आलेले आहे अ, आमच्या रामोशी समाजातील कोमल पाटोळे हिची कालच अ, पोलीस कॉन्स्टेबल आणि चालक या पदी निवड झालेली आहे. बेरडमाची गावातील आणि रामोशी समाजातील ती पहिली अ, आहे जिची अशा प्रकारे दोन्हीमध्ये निवड झालेली आहे. तर आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत तिला शुभेच्छा देण्यासाठी. तर बघूया चला. कोमलला जे यश मिळवले त्याच्याबद्दल आम्ही सर्वजण इथं आमच्या वस्तीचे सगळे जमलेलो आहोत. तर बघूया आपण. तिला शुभेच्छा देण्यासाठी सगळे जमलेले आहेत. अमोल मंडले सर आहेत, त्यांनीच हि- हिच्या यशामध्ये यांचाही खूप महत्त्वाचा मो- अ, वाटा आहे, कारण मार्गदर्शन असल्याशिवाय कुठलीही अचिव्हमेंट होत नाही. तर अमोल मंडले सरांच्या मार्गदर्शनातूनच हे यश आज आपल्याला पाहायला मिळत आहे. तर
ए, ती ताट कुठे गेलं गुलालाचं?
बघा कसं जोरदार सेलिब्रेशन चालू आहे.
बघा, सेलिब्रेशन मध्ये लाडू वाटायला चाललंय सगळं. ज्यावेळी परिस्थिती अशी गरिबीची असते ना, त्याच वेळी अशा प्रकारचं होत असतं. सगळंच काही मिळत असलं ना, तेवढी आस लागत नाही मिळवण्याची, असंच वाटतं हे बघताना. तर बघू शकताय, वस्तीवरचे सगळे तिचं स्वागत करण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी जमलेले आहेत. तर आपण अमोल मंडे सरांच्याकडूनच जाणून घेऊया तिच्या यशाच्या या प्रवासाबद्दल. तर सर, तुम्ही काय सांगाल हिच्याबद्दल? तुमच्याकडे ते आल्यापासूनचा तुमचा कशा प्रकारे मार्ग?
आल्यापासूनचं म्हणण्यापेक्षा खरोखर एका समाजात आज आपण चित्र बघतोय की आम्ही इथं व्हिडिओ करायसाठी रस्त्यावर उभा आहे, कारण आमची जी घरं आहे ती आम्ही घरात व्हिडिओ सुद्धा करू शकत नाही. म्हणजे अंधारातून उजेडाकडे हा इथपर्यंतचा प्रवास आहे. सुरुवात आमची अंधारातून आहे आणि त्याचं उजेड आहे. आणि दुसरी गोष्ट काय आहे की रामोशी म्हणल्यानंतर खरोखर एक ताकद रग असते. याचं उदाहरण म्हणजे तिनं फिजिकलमध्ये पन्नास पैकी पन्नास पाडले होते आणि त्यानंतर काय आहे की आज आम्ही सुद्धा रक्त आमच्यात आहे, वारसा आहे, वारसा त्यांच्यात आहे, त्याच्यामुळे आमच्याकडे हुशारी सुद्धा आहे. पण ती हुशारी आणि रक्त आणि रग जर वापरली तर आम्ही काय करू शकतो. आज जरी म्हणजे मिळवलं, जरी आम्ही कास्टमध्ये असेल, जातीतून असेल, तरी तिनं ओपन मेरिट क्वालिफाय केले, हे महत्त्वाचं आहे. आणि तिचा प्रवास म्हणजे काय की बऱ्याचदा काही अडचणीत असतात आणि तिच्या यशामध्ये मी सामील होऊ शकलो, मी तिच्या विजयात कुठं ना कुठं तरी माझा वाटा आहे, ह्याचा मला खूप आनंद आहे. कारण आजपर्यंत या अकॅडमीच्या माध्यमातून मी आमच्या अकॅडमीचा कुठं बोर्ड नाही, आम्ही कुठं बोर्ड लावत नाही, कुठं जाहिरात करत नाही. ह्या गोष्टी करत असताना आज परीक्षा झाली त्यावेळी खात्री होती, फक्त मेरिट लागण्यासाठी आम्ही वाट पाहिली होती. आणि आम्ही बघतोय की आज आम्ही कारखान्यावरून जो रेठरे कारखाना, कृष्णा कारखाना, इथून तीन किलोमीटर जी तीन चार घरं राहतात तिथली मुलं सुद्धा आज पोलीस होऊ शकतात. आणि ह्यातून एक गोष्ट चांगली आहे की आज इतर माझ्या समाजातली जी माणसं आहेत ती त्यांना सुद्धा वाटेल की माझ्यात सुद्धा मुलगी, माझी सुद्धा मुलं होऊ शकतात. कारण बऱ्याचदा समाजामध्ये व्यसनाधीनता म्हणा, निरक्षरता ह्या गोष्टींचा खूप आहे, पण त्यातून मिळवलेलं यश आहे तिनं खूप महत्वाचं आहे. खरोखर आज मला सुद्धा बोलताना खरोखर अभिमान आहे, कारण अशा गोष्टी घडणं. आणि ज्यावेळी मागच्या वेळी ज्यावेळी पोलीस भरती झाली त्यावेळी आमचा एक विद्यार्थी अनिल बेल्लम झाला, ज्यावेळी माझा ग्रामपंचायतीमध्ये सत्कार घेतला त्यावेळी मी तिथं सांगितलं होतं की मी त्या मुलीला करणार आहे आणि शंभर टक्के होणार आहे. मी तिथं त्या ग्रामपंचायतीत मागच्या वेळी सांगितलं होतं, येणाऱ्या काळामध्ये दोन चार दिवसानं खरोखर त्या ग्रामपंचायतीत जावं तिचा सत्कार होईल.
आणि ते आज खरं झालं.
त्यावेळी मला सुद्धा अभिमान असेल की मी ज्या गोष्टी बोललो त्या मी करू शकलो. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो त्यांच्या आई वडिलांचं सुद्धा खूप मोठं कष्ट आहे.
आणि हे सर पण
कारण काय माहिती आहे का, इथं काही गोष्टी अडचणी आल्या काय मी सांगू सुद्धा शकत नाही, पण त्याच्यामध्ये आपल्या मुलीच्या पाठीमागे उभं राहणं, माणसं मुलाच्या सुद्धा पाठीमागे उभा राहत नाहीत. परंतु बऱ्याचदा काय होतं, शिकली की आम्ही बऱ्याचदा मुली शिकवतोय. का शिकवतो तर तिला शिकून चांगला नवरा मिळावा आणि तिचं चांगल्या शिकलेला नवरा मिळावा आणि तिचं लग्न व्हावं एवढ्यासाठी, पण शिकून तिनं नोकरीला लागावं म्हणून आज आजही आईबाप आपल्या मुलीला शिकवत नाहीत. आणि हा बदल त्यांच्यासारख्या सामान्य माणसाने घडवून आणलाय आणि त्याच्यामध्ये त्यांचा आहे. आम्ही फक्त काय आजपर्यंत मी बऱ्याचदा सांगत असतो की मी फक्त निमित्त आहे, आज इथे येणारी माणसं फक्त कष्ट मुलांचं असतं आणि त्याच्यामुळं सगळे श्रेय तिचं आहे. फक्त मला ते निमित्त होता आलं ह्याचा मला आयुष्यभर अभिमान राहतो.
खरंच सर, तुम्ही जे मार्गदर्शन केलं आणि सर पण आमच्या समाजातलेच आहेत आणि ते करतायत एवढं सगळ्या मुलांसाठी, हे खूप म- आम्हाला पण त्यांचा पण अभिमान वाटतो, कारण ते त्यांना दिशा दाखवतात म्हणून अशा प्रकारच्या मुलींना यश मिळते. आणि आमच्या समाजामध्ये आजही बघितलं तर अं, म्हणजे एवढी नाही सुधारणा झालेली, त्याच्यामुळं अशा प्रकारचं यश मिळालं की खरंच खूप छान वाटतं. सरांच्याबद्दल पण कौतुक वाटतं आणि कोमलबद्दल पण. आणि आई वडिलांचं तर कष्ट आम्ही बघतो डोळ्याने, म्हणजे सगळ्यांनी बघितले. ज्यावेळी रात्री तीन वाजता फटाके उडवले जात होते तिच्या विजयाचा जल्लोष करण्यासाठी, त्यावेळी पहिल्यांदा त्यांच्या वडिलांचा चेहरा माझ्या तर समोर आला की ते इतकं कष्ट करत असतात दोघं की त्यांच्या कष्टाला म्हणजे तोडच नाही. आणि त्यांनी कोमलला एवढा सपोर्ट केला हे खूप म्हणजे महत्त्वाचं आहे. त्यांचे मामा पण खूप सपोर्टिव्ह आहे, त्यांनी सुद्धा अ, तिला खूप मदत केलेली तिच्या ह्या का अ, पुढे जात असताना. तर अ, वडिलांना काय म्हणायचं आहे तुम्हाला, काय वाटतंय, कसं वाटतंय?
मला रडू येते.
असं भावनिक क्षण आहे खऱ्या अर्थानं हा, कारण अ, त्यांनी खूप म्हणजे सगळ्यांनाच खूप भावनिक वाटते, कारण त्यांनी कष्ट केले तिच्या यशामध्ये. ती जरी पुढे जात असली कोमल तरी तिच्या पाठीमागं वडिलांचा आणि आईचा सपोर्ट खूप महत्त्वाचा होता, म्हणून त्यांच्या डोळ्यामध्ये हे अश्रू कष्टाचे आहेत. यश मिळाले पण हे कष्ट सहजासहजी नाही मिळाले, हे त्यांच्या आई वडिलांच्या अश्रूमधूनच समजते. त्यांना बोलता नाही येत तरी त्यांचे अश्रू सगळं बोलून जातात. त्यामुळे खूप छान वाटतं या प्रसंगामध्ये. कोमलचं यश हे आमच्या समाजाचे यश आहे असं आम्हाला वाटतंय आणि खूप छान वाटलं तुम्हाला.
आणि तिच्या वयशामध्ये तिच्या मामाने खरोखर पाठीशी कुणीतरी असावं लागतं.
त्याशिवाय होत नाही.
खरोखर सांगतो, मामा खरोखर दुसरा वडीलच असतो, लक्षात ठेवा. बऱ्याचदा सगळ्यात जवळच्या आई वडिलानंतर माणसाच्या आयुष्यात कोण जवळ असेल तर मामा असतो. प्रत्येक वेळी मुलीचं लग्न होतं आणि त्यांनी सहकार्य केलं. मला माहित आहे की आम्ही अशा ठिकाणी राहतो की जिथं आम्ही तिला सुविधा देऊ शकत नाही. काय काही कारणानं आम्ही क्लास बंद केल्यानंतर ती पुढच्या ह्याच्यासाठी तिला तिच्या घरी ठेव, तिच्या मामाच्या गावी नेलं. तिला मला वाटतं राजे करिअर अकॅडमी ह्यांचा सुद्धा खरोखर मोलाचा हात आहे ह्याच्यामध्ये, कारण त्यांनी सुद्धा कष्ट केले. परंतु बारीक सारीक गोष्टी प्रत्येक घरातला माणूस असेल न कळत का होईना जो पाठीमागं उभा राहिलेत लक्षात ठेवा. कारण काय की समाज मुलींच्या पाठीमागं उभा राहत नाही. बऱ्याचदा शिकलं म्हणलं की माणसाला एकच वाटतं की लग्न करायचं आणि हे झालं, पण परत भविष्यात काय होऊ शकतं ह्या अडचणी पुढे जर अडचणी आल्या तर काय होऊ शकतं. आणि म्हणून काय आहे की प्रत्येक माणसानं आपल्या मुलीला शिकवताना की तिला सुद्धा तिच्या पायावर उभा करून नोकरी लावायची आणि मग लग्न करायचं आहे हा निर्धार केला तर खरोखर प्रत्येक मुलीचं चांगलं होऊ शकतं, लक्षात ठेवा.
खूप छान सर, तुम्ही जे सांगितलं ते खरंच खूप अ, महत्त्वाचं आहे. तर अ, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आम्ही हेच दाखवत आहोत की एका म्हणजे गरीब कुटुंबातून स्ट्रगल करत एवढं टॉपला म्हणजे एवढं यश मिळवू शकते याचं हे कोमल पाटोळे एक उदाहरण आहे. आणि आमच्या सगळ्या समाजासाठी ती खूप प्रेरणा देणारी आहे सगळ्या मुलींसाठी आणि त्यांची फॅमिलीसुद्धा, कारण फॅमिलीशिवाय कुठलीच गोष्ट होत नाही आणि गाईड असणं, कोच असणं पण खूप महत्त्वाचं असतं. या सगळ्यांच्या मदतीनं किंवा साथीमुळे ती आज यश मिळवू शकली. त्यामुळे तिचं पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन कर करतो आणि या ठिकाणी हा व्हिडिओ इथं थांबूया. Thank you.